नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आहे आज आहे भाऊबीज, तर इकडे मी आलेलो आहोत. आणि अं, मित्रांनो, हा काय प्रकार तुम्हाला माहिती आहे फटाक्यांचा, तर समजलं असेलच तुम्हाला. तर लवंगी फटाका आहे, तर खूप जुनी आठवण, तर म्हटलं ताजी करूया तुमची पण आणि माझी सुद्धा. तर आरवी आणि मी आता ही लवंगी मा वाजवणार आहोत. तर चल जाऊया, चल let's go. आमची मिनी बघा इकडे आहे, मिनी सुद्धा बाहेर जायचं आहे मिनीला. इकडे बघ मिने. आपण पाठच्या साईडला आलो आणि आपण इकडेच लावणार आहोत फटाके. हे बघा,
मिनी आली, मिनी आली, ए, मिनी, मिनी, मिनी. बकाला बकाला बकाला, जा जा जा.
हे बघा, हे बघा मित्रांनो, एक माळ आणि आमची मिनी बाहेर यायला नाचते.
ऐसे मत था. बरोबर हिच्या तंगड्या आतमध्ये. हम्म.